श्रीराम. मी सौ वीणा जोशी, वय वर्ष 62, अंबज्ञ भगवद्गीता वृंद या ग्रुपची सदस्य आहे. मी पुणे येथील निवासी असून सध्या लंडन येथून माझे श्लोक क्रमांक 32चे सादरीकरण करत आहे. या उपक्रमात सहभागी होण्याची प्रेरणा देणाऱ्या अनुराधाताई या म्हणजे जणू ज्ञानसरिताच आहेत. अनुराधाताई यांचा मनाच्या श्लोकांचा अर्थ सांगून, त्यांचे सोदाहरण निरूपण सांगून विशेषतः बालमुलामुलींवर चांगले संस्कार करण्याचा उपक्रम हा खरोखरीच अत्यंत स्तुत्य आहे. या जागतिक स्पर्धेसाठी मी निवडलेला श्लोक क्रमांक 32. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली, जया वर्णिता क्षीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. प्रथम आपण शब्दशः अर्थ बघूयात. गौतम ऋषींची पत्नी अहिल्या जी शिळारूपाने अचेतन होऊन पडली होती, तिचा उद्धार प्रभू रामचंद्रांनी केवळ पदस्पर्श करून केला. श्री रामचंद्रांच्या अनेक चांगल्या गुणांचे वर्णन करताना प्रत्यक्ष वेदही थकले, म्हणजे ज्यांची स्तुती पूर्णत्वाने करणे प्रत्यक्ष वेदांनाही शक्य होत नाही, असे प्रभू रामचंद्र आपल्या भक्तांविषयी अभिमान बाळगून असतात. त्यांच्या भक्तांची, दासांची ते कधीही उपेक्षा करीत नाहीत. वरवर पाहता या श्लोकाचा अर्थ अत्यंत सोपा व सरळ आहे, परंतु समर्थांना केवळ एवढा सोपा अर्थ सांगायचा नव्हता. त्यांना समाज प्रबोधन करून समाज जागृतीही करायची होती. संत हे नेहमी पुराणातली कथांचे दाखले देऊन प्रबोधन करीत असतात. अहिल्या ही गौतम ऋषींची पत्नी होती. केवळ गौतम ऋषींच्या गैरसमजातून त्यांच्याद्वारे अहिल्याला शापाला तोंड द्यावे लागले. आश्रमातील सर्व कामे, गौतम ऋषींचे तपाचरण इत्यादींशी संबंधित सर्व कामे अत्यंत चपळाईने वेळोवेळी सांभाळणारी अहिल्या अचेतन होऊन शिळा होऊन पडली होती. अर्थात गौतम ऋषींनी उशाप देऊन तिच्या उद्धाराचा उपायही सांगितला होता, पण त्याला कालावधी लागणार होता. भगवान श्रीहरी सगुण रूपात प्रभू श्री रामचंद्रांचा अवतार घेऊन येतील तेव्हा त्यांच्या पदस्पर्शाने अहिल्याचा उद्धार होऊन ती मूळ स्वरूपात येणार होती. प्रत्येक गोष्टीसाठी योग्य ती वेळ यावी लागते. चांगल्या गोष्टींसाठी प्रतीक्षाही करावी लागते. ही शिकवण आपण यातून घेणे योग्य नाही का? आजच्या परिस्थितीचा विचार करता आजही अनेक अहिल्या त्यांची चूक नसताना निराधार, अनाथ, शिळारूप होऊन पडल्या आहेत.
नारीशक्तीचा, नारीत्वाचा वारंवार अपमान होतो आहे. कित्येक अबला स्त्रिया आर्थिक, मानसिक, शारीरिक अत्याचारांना बळी पडत आहेत. त्यांच्या असहाय्यतेचा, दुर्बलतेचा फायदा घेऊन फसवणुकीने त्यांना अपमानित केले जात आहे. या स्वरूपाच्याच बातम्यांनी आजची वृत्तपत्रे, मीडिया, चॅनेल्स अगदी वाहत आहेत. हे चित्र बदलणे आवश्यक आहे. स्त्रीशक्तीचा, नारीशक्तीचा, नारीत्वाचा सन्मान हा झालाच पाहिजे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः या उक्तीप्रमाणे जेथे स्त्रियांचे, नारीशक्तीचे पूजन केले जाते, सन्मान दिला जातो, तेथे देवतासुद्धा आनंदाने वास करतात. प्रभू रामचंद्रांनी जसं अहिल्येला केवळ पदस्पर्श करून तिचा उद्धार केला, तसाच आजच्या अनेक दुर्बल, निराधार, अनाथ अवस्थेतील अहिल्यांचा उद्धार होणे आवश्यक आहे. कुणी प्रभू रामचंद्रांनी यावे व हे काम करावे असे नाही, तर प्रत्येकाने आपल्या अंतरंगात सद्गुण वाढवावेत, सदाचार बाळगावा, वासनेला, दुर्गुणांना तडीपार करावे, नारी शक्तीचा आदर करावा, सन्मान करावा. प्रभू रामचंद्र आपोआपच प्रकट होतील. नारी शक्तीचा सन्मान होईल, पतितांचा उद्धार होईल. आपल्या आतील आत्मा रामरूपी राम जागृत होणे अत्यंत महत्त्वाचे. प्रभू श्री रामचंद्र हे श्रीहरी विष्णूंचा सगुण रूपातील आदर्श अवतार आहेत. अनेक सद्गुणांची ते खाण आहेत, पतित पावन आहेत, दिनोद्धारक आहेत. त्यांची स्तुती पूर्णत्वाने करणे वेदवाणीलाही शक्य झाले नाही, तर इतरांची काय कथा. प्रभू श्री रामचंद्रांनी नारीशक्तीचा, नारीत्वाचा सन्मान वेळोवेळी केल्याचे अनेक प्रसंग रामायणात आहेत. आपणही त्यांचे अनुसरण करूया. जय जय रघुवीर समर्थ.